गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. चंदूर येथे राहणाऱ्या वय 14 वर्षे 11 महिने वयाच्या अल्पवयीन पीडितेस चिठ्ठी पाठवून तिला बोलावून घेऊन तिचं अपहरण करून तिला परगावी घेऊन जाऊन तिचा विनयभंग करून तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे मनोज राजेंद्र शिरढोणे या युवकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कायदा कलम 137(2), 75(2) तसेच पोक्सो कायदा कलम 8 व 12 अन्वये फिर्याद दाखल करून त्यास अटक करण्यात आली होती. सदर प्रकरणामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी येथे जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान जिल्हा व सत्र न्यायालयामार्फत प्रस्तुत प्रकरणातील पीडित तसेच सरकार पक्षाचे म्हणणे मागवण्यात आले होते. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी आरोपीचा गुन्ह्याशी सहभाग नसल्याबाबत व इतर केलेला युक्तिवाद तसेच दाखल केलेली कागदपत्रे ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी सशर्त अटी व शर्तीवर आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बानदार यांना त्यांचे सहकारी advocate Priyanka Mudshi, advocate Amit Pankar, advocate Suhel Bandar, advocate Sachin Korvi, advocate Yasin Pendhari व परवेज मुजावर यांनी सहकार्य केलं.